पण ज्यांनी बलात्कार केला के के किंवा त्याच्यावर एफ आय आर घेण्यासाठी तुम्हाला दिवस लागले तास आम्ही त्या विरोधात आंदोलन करतो बरं परवाचा पण जो बंद होता तो राजकीय नव्हता जो बंद आम्ही पुकारला होता नंतर हायकोर्टाने आम्हाला सांगितलं आम्ही बंद मागे घेतला आणि आंदोलन केली पण ह्याच्यात देखील कुठेही राजकीय नव्हतं आम्ही एका पक्षाच्या विरोधात नाही तर ते विकृतीच्या विरोधात आंदोलन केलं होतं आणि तुम्ही लक्षात घ्या फरक हाच आहे महाविकास आघाडीने विकृतीच्या विरोधात आंदोलन केलं भाजपने विकृतीच्या बाजूला राहून आंदोलन केलं आमच्या विरोधात तर त्यांनी पण आमचं आंदोलन आमच्या आंदोलनात सहभागी व्हायला पाहिजे होतं सोपी गोष्टी बघा हे राजकीय सगळं चालू आहे आणि मला वाटतं काय की जे जना ते घाबरतात त्यांची बदनामी असेल त्यांना दमकण्याचा प्रयत्न असेल हे गेल्या अनेक राज्यांमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये आम्ही पाहतो बदलापूरहून महाविकास आघाडीने काउंटर केलं मला वाटतं महाविकास आघाडी कुठच्याही प्रकरणात बदलापूर तर सगळ्यात महत्वाचं आहे कारण बदलापूर मध्ये जी घटना घडली बघा सहा दिवस कि दहा दिवस त्या महिलेचा एफ आर घेतला नाही त्याच्यानंतर दहा तास पोलीस स्टेशन मध्ये बसवलं गेलं आणि आम्ही परत परत सांगतो कधी अशा घटना घडल्या एसपी वर कारवाई होते आता तिकडचे ठाण्याचे सीपी करतात काय कोण आहेत माहिती नाही काय बोलत का नाही पत्रकाराला हे पण विचारलं की तुझ्यावर का हा देखील गुन्हा असायलाच पाहिजे आंदोलनामध्ये काल काल एक मंत्री सारखे बोललेले आहेत की हे सगळं होतच असत त्यांच्यावर आरोप होते म्हणून आम्हाला त्यांना काढायला लागलं होतं त्यांना त्यांच्यावर कारवाई होणार आहे का या आमने सामनेच्या काळामध्ये आताच्या शिवसैनिकांवर लाठी आता काय सरकार त्यांच्या हातात आहे आणि मी परत तुम्हाला सांगतो पोलिसांना दोष देत नाही कारण पोलिसांना आदेश येतात आपण तसं पाहिलं गेलं तर जरांगी पाटील साहेबांवर जो लाठीचार्ज झाला लाठी गोळीबार गोळ्या उडवल्या होत्या त्या कोणाच्या आदेशावर नव्हत्या कदाचित तुम्ही पोलिसांवर कारवाई केली असेल एसपीवर कारवाई केली असेल हे सगळं झालं असेल पण सीएम कि दोन डीसीएम याच्यातला खरा घेतले डायर फोन वारकऱ्यांवर ज्यांनी लाठीचार्ज केला होता तो आदेश कोणी दिला होता परवाच्या बदलापूर मध्ये जे आंदोलन सगळे स्थानिक नागरिक होते त्यांना राजकीय बोलण्याची जी हिंमत आणि निर्लज्जपणा घटना बाहेर मुख्यमंत्री दाखवली को आदेश कोणी दिला होता हे कळू बघा आम्ही आंदोलन आम्ही जे केलं होतं ते रिस्पेक्टफुली आंदोलन केलं होतं त्यांची एसपीजी असते सगळं काही तरी देखील आम्ही बाहेर जी मागणी केली होती ती नीट मागणी होती हे असली हे म्हणजे मुलगी कोणी केलं नव्हतं हे जे आंदुला, आंदुला, काही टोळी येते आणि काहीतरी करून जात बरं हे सगळं काय करतात पोलिसांना समोर ठेवतात आणि मागून सगळे आंदोलन करतात सगळे लोक तुम्हाला एक मिनिट सांगतो सगळ्यात महत्वाची गोष्ट हीच आहे की आम्ही आंदोलन एका घटनेच्या विरोधात केलं होतं राजकीय नव्हतं आणि प्रधानमंत्री मोदींकडे ज्यांच्याकडे देशाची जबाबदारी आहे त्यांना जाब विचारायला केलं होतं आज आमच्या हातात काय द्या सरकार आम्ही दाखवतो कायदा कसा का असतो शक्ती कायदा आम्ही पारित करून दाखवलेला पण मूळ गोष्ट हीच आहे की परत परत मी सांगेन ही निवडणूक आहे लढाई नाही तर त्या समोरच्या पक्षांनी हे लक्षात ठेवून तसं बघावं पण तुमचं आंदोलन सत्ताधाऱ्यांचं आंदोलन यामुळे काल आमच्या आंदोलनामध्ये कुठेही काही कायदा सुव्यवस्थेचा त्रास झाला होता काय मला ना तुम्ही आता आंदोलन करू नये हे मी कधीच बोलत नाही आंदोलन करणं गरजेचं आणि तो आपला हक्क आहे प्रत्येकाला लोकशाहीत हक्क आहे पण ते आंदोलन काय असायला पाहिजे कसं असायला पाहिजे कुठलं स्वरूपच असायला पाहिजे हे त्या त्या पक्षांनी ठरवायला लागतं पाच हजार जे आठ दोन महिला होता दिल्ली समोर विमानतळाच्या समोर त्यावेळेस भाजपाने प्रति आंदोलन केलं नव्हतं मात्र आज भाजप आंदोलन करत असताना प्रति आंदोलन करत आज भाजपाचे आंदोलन करण्याची गरज होती का माझ्या आता पद आहे का सरकार आहे का आम्ही ज्या गोष्टीच्या विरोधात आंदोलन केलं आणि प्रधानमंत्री महोदयांना आम्ही जाब विचारत होतो काल त्यांना उत्तर द्यावं लागलं ना त्यांनी उत्तर दिलं पण त्यांना अधिकार आंदोलन करायचं कुणाला आंदोलन करायचं करा हो हो ना काल आमच्या यायला पाहिजे प्रधानमंत्री आणि आंदोलन करायला पाहिजे लोक विरोधी पक्ष नेते असं म्हणाले की आंदोलन करण्याची जागा असते काहीतरी ठरलेली जागा असते संभाजीनगरची जागा ठरलेली आहे पण मग तुम्हाला तुम्ही भाजपकडे बोट दाखवत असेल तुम्हाला मला वाटतं नियम दाखवण्यापेक्षा निवडणुकीला सामोरे जाऊया मग विरोधी पक्षात ते बसतील आणि त्यांना आंदोलन करायची संधी असेल पण आम्ही मोका देणार नाही कारण आमचं काम कसं का बोलतो तुमचा दौरा होणार आहे म्हटलं दौऱ्यात कोण कुठं आलं तर त्याचा चुराडा करू शिवसेना आता पुरान मध्ये शिवसेनेची भावना असेल त्याच्यात मी काही बोलू नये